नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नाथ संप्रदायाचे संस्थापक आणि नवनाथांपैकी एक असलेले गोरक्षनाथ यांच्या प्रकट दिनानिमित्त आपण त्यांची जन्मकथा तसेच त्यांचे जीवन प्रवास, कार्य आणि गोरक्षनाथ प्रकट दिन कशा प्रकारे साजरा केला जातो याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गोरक्षनाथ किंवा गोरखनाथ हे प्रथम शताब्दीच्या आधीचे नाथयोगी आहेत. ते नवनाथांपैकी एक आहेत. गोरखनाथांनी संपूर्ण भारताचे भ्रमण केले आणि अनेक ग्रंथांची रचना केली. त्यांचे मंदिर उत्तर प्रदेशातील गोरखपूर नगरात स्थित आहे. गोरखनाथ यांच्या नावावरूनच या जिल्ह्याचे नाव गोरखपूर असे पडले आहे. आता आपण पाहूया श्री गोरक्षनाथांची जन्मकथा. श्री सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज तीर्थयात्रा करीत फिरत असता बंगालात चंद्रगिरी गावात गेले. तेथे सुराज म्हणून एक ब्राह्मण होता. त्याच गावात सर्वोपदयाळ या नावाचा वशिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत होता. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचे नाव सरस्वती. ती अतिरूपवती असून सद्गुणी असे, पण पुत्रसंतती नसल्या कारणाने नेहमी दिलगीर असे. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गेले. त्यांनी अंगणात उभे राहून अलख शब्द केला आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली. तिने त्यास आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली सर्व हकीकत सांगून संतती नसल्याने दिलगीर आहे असे त्यास सुचवले आणि काही उपाय असला तर सांगावा म्हणून विनंती करून ती त्याच्या पाया पडली. तेव्हा मच्छिंद्रनाथास तिची दया आली. मग त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि सांगितले की हे भस्म रात्रीस निजतेवेळी खाऊन ने. हे नुसतेच भस्म आहे असे तू मनात आणू नको. हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो होय. तो तुझ्या उदरी येईल. त्या तुझ्या मुलास मी स्वतः येऊन उपदेश करेन. तेणेकरून तो जगात कीर्तिमान निघेल. सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असे बोलून मच्छिंद्रनाथ जावयासाठी उठले असता तुम्ही पुन्हा परत कधी याल म्हणून तिने त्यास विचारले. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येऊन मुलास उपदेश करील असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेले. सरस्वती बाईस भस्म मिळाल्यामुळे अत्यंत हर्ष झाला होता. ती राख तिने आपल्या पदरास बांधून ठेवली. मग ती आनंदाने शेजारणीकडे बसावयास गेली. तेथे दुसऱ्याही 5-7 बायका आल्या होत्या व संसारासंबंधी त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. त्यावेळी तिनेही आपल्या घरी घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला आणि त्या कानफाड्या बाबाने सांगितल्याप्रमाणे मी भस्म खाल्ले असता मला पुत्र होईल काय म्हणून विचारले.
तेव्हा एक जणीने तिला सांगितले, त्यात काय आहे? असल्या धुळीने का पोरं होतात? तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस कोण जाणे, आम्हाला हे चिन्ह नीट दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या बायांनी तिच्या मनात किंतु भरवल्यामुळे ती हिरमुसले तोंड करून आपल्या घरी गेली व गाईच्या शेणाच्या गोठ्यात त्या उकिरड्यात तिने ते भस्म टाकून दिले. 12 वर्षानंतर जेव्हा मच्छिंद्रनाथ चंद्रगिरी गावात सरस्वतीच्या घरासमोर जाऊन उभे राहिले, त्यांना पाहून सरस्वती बाहेर आली. तिने नाथांना ओळखले. मुलगा कोठे आहे? असे नाथांनी विचारले. मला मुलगा झालाच नाही, असे तिने सांगितले. खोटे बोलू नकोस. मी तुला 12 वर्षांपूर्वी जे भस्म दिले होते त्या भस्माचे काय झाले? असा नाथांनी प्रश्न केला. मी ते गाईच्या शेणाच्या गोठ्यात टाकले असे ऐकल्यावर नाथांना क्रोध येतो. त्यावेळी ती स्त्री नाथांची माफी मागते. योगीराज, मला क्षमा करा. त्यावेळी नाथ म्हणतात, मला ती जागा दाखव. तिने नाथांना ती जागा नेऊन दाखवली. त्यावेळी सद्गुरू मच्छिंद्रनाथ म्हणतात, हे प्रतापवंता हरिनारायणा, सूर्यसुता, तू जर गोवऱ्यात असलास तर बाहेर ये. गुरुराया, मी इथे आहे. गोवऱ्यांची रास मोठी आहे. तुम्ही मला बाहेर काढा. मच्छिंद्रनाथांनी लगेच खाच उकरून त्या मुलास बाहेर काढले. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला. सरस्वतीला पश्चात्ताप झाला. मच्छिंद्रनाथ त्या मुलास आपल्याबरोबर घेऊन गेले व गाईच्या शेणाच्या राक्षीतून जन्म झाला म्हणून त्याचे गोरक्षनाथ असे नाव ठेवले. त्याला शाबरी विद्येत प्रवीण केले. अस्त्रविद्येतही निपुण केले. गोरखनाथांनी गहिनीनाथांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. गोरखनाथांचा एक महत्त्वाचा विशेष असा की त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी आपला धर्मविचार लोकभाषांतून सांगितला. संस्कृत, प्राकृत वा अपभ्रंशमिश्र हिंदी अशा भाषांतून त्यांचे ग्रंथ मिळतात. अमनस्क योग, ज्ञानदीप प्रबोध, गोरक्षपद्धती, गोरक्षसंहिता, योगमार्तंड, गोरक्षकल्प, अवधूतगीता, गोरक्षगीता, गोरखबाणी असे काही ग्रंथ गोरक्षनाथांच्या नावावर मिळतात. अमरोगशासमम, महार्थमंजरी, सिद्धसिद्धांतपद्धती हेही ग्रंथ गोरक्षनाथांचे म्हणून सांगतात. योगधारणा, पिंडब्रह्मांडविचार, कुंडलिनीजागृती, गुरूचे महत्त्व, देशकालातीत व जातिभेदातील तत्त्वज्ञान, लोकभाषांचा उपयोग हे गोरक्षनाथांच्या पंथाचे मुख्य विशेष होत. हिंदू व मुसलमान एकाच विचारावर प्रथम वावरले ते गोरक्षनाथांच्या परिवारात. नाथपंथाच्या रावळ शाखेत आजही मुसलमानांचा भरणा विशेष दिसतो. नाथपंथात स्त्री-शूद्रांच्या उद्धाराची तळमळही प्रामुख्याने दिसते.
विमलादेवी व मैनावती या दोन स्त्रिया नाथपंथात होत्या. बंगालमधील नाथपंथीय हडीपा जालंधरनाथ हा एक अत्यंज होता. गोरखनाथांच्या प्रेरणेमधूनच भाषेचा उपयोग अखिल भारताच्या संदर्भात होत राहिला. गोरखनाथांच्या पंथात वर्णाश्रमधर्माला स्थान नसल्यामुळे वर्णभ्रष्टांना या संप्रदायाचा मोठा आधार वाटला. आता आपण पाहूया गोरक्षनाथ प्रकट दिन कसा साजरा केला जातो. गोरक्षनाथ प्रकट दिन हा आदरणीय योगी गोरक्षनाथांच्या जन्मोत्सवाचा दिवस आहे आणि तो वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या तारखांना साजरा केला जातो. नेपाळमध्ये वैशाख शुक्ल पौर्णिमेला हा दिवस साजरा होतो, तर महाराष्ट्रातील डोंगरगण आणि इतर काही ठिकाणी कार्तिक शुद्ध त्रयोदशीला हा सोहळा साजरा केला जातो. आता आपण पाहूया त्याचे महत्त्व आणि श्रद्धा. गोरक्षनाथ यांना भगवान शिवाचा अवतार मानले जाते. ते नाथ संप्रदायाचे संस्थापक होते आणि नवनाथांपैकी एक होते. या दिवशी भक्तगण गोरक्षनाथांची पूजा करून त्यांची कृपा प्राप्त करतात. आता आपण पाहूया या उत्सवाचे स्वरूप. या दिवशी विविध धार्मिक विधी, पूजा, अभिषेक आणि पालखी सोहळा आयोजित केला जातो. काही ठिकाणी जन्मकाळ सोहळा आणि होम हवन यांसारखे कार्यक्रमही होतात. उत्सवाच्या शेवटी प्रसाद वाटपाची परंपरा आहे. स्थानिक परंपरा. महाराष्ट्रात डोंगरगण आणि इतर काही ठिकाणी गोरक्षनाथांची प्राचीन मंदिरे आहेत आणि तिथे हा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा होतो. या दिवशी लोक आपल्या घरीही नाथांची पूजा करतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.